नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे कसलं झाड आहे, कसली फांदी आहे, हे मला कमेंटमध्ये सांगा. हे याच्या छोट्या छोट्या कळ्या आल्या. ही फुलं खूप छान वास आहे यांना. तर हे तुम्हाला गेस करायचं आहे की ही कोणती फुले आहेत, कोणत्या फुलांची ही वेल आहे. खूप छान सुगंध आहे या फुलांचा. एक कळी, दोन तीन कळ्या उमलायच्या राहिल्या. आत्ताच थोडा वेळ झाला त्या उमलल्या. तर ही उद्या मी आमच्या गार्डनमध्ये लावणार आहे वेल. खूप उंच वाढते ही वेल, चांगली पसरते. Thanks for watching. नक्की कमेंट करा.